नुकतंच आम आदमी पक्षाने राज्यसभेच्या आपल्या उमेदवारांची घोषणा केली आहे. त्यातील एक नाव म्हणजे स्वाति मालिवाल यांचे. स्वाति मालिवाल कोण आहेत हा प्रश्न सर्वसामान्यांना पडतो. स्वाति मालिवाल या महिला अधिकारांसाठी काम करणाऱ्या सोशल ॲक्टिव्हिस्ट आहेत. सध्या त्या दिल्ली महिला आयोगाच्या अध्यक्ष म्हणून काम पाहत होत्या. त्यांचा बॅकग्राऊंड जाणून घ्यायचं म्हटलं तर त्यांचा जन्म उत्तर प्रदेशमधील गाझियाबाद या ठिकाणी झाला. त्यांनी इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी म्हणजेच ITमध्ये बॅचलर ही डिग्री मिळवली आहे. त्यानंतर त्यांनी एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये काम सुरू केले. मल्टीनॅशनल कंपनीमध्ये चांगला जॉब सुरू असताना समाजासाठी काहीतरी करावं ही इच्छा होती, म्हणून त्यांनी तो जॉब सोडून परिवर्तन नावाची एक NGO संस्था जॉईन केली. नंतर त्यांचा संबंध अण्णा हजारे व केजरीवाल यांनी चालू केलेल्या इंडिया अगेन्स्ट करप्शन या चळवळीशी झाला. नंतर त्यांनी त्या चळवळीमध्ये सहभाग घेतला. इंडिया अगेन्स्ट करप्शन याच्या कोर कमिटीच्या त्या मेंबर होत्या. पुढे arvind kejriwal यांनी अण्णा हजारेंशी फारकत घेऊन aam adami party या पक्षाची स्थापना केली व दिल्ली विधानसभेची निवडणूक लढवली. पुढे दिल्लीची सत्ता हस्तगत केल्यानंतर स्वाति मालिवाल या DCW म्हणजेच Delhi commission for women अर्थात दिल्ली महिला आयोग या आयोगाच्या अध्यक्ष बनल्या. काही काळ त्यांनी अरविंद केजरीवालांचे सल्लागार म्हणून देखील काम पाहिलं. महिलांवरील वाढत्या अत्याचारांना आळा घालावा या मागणीसाठी त्यांनी 2018 साली उपोषण केले होते. त्या उपोषणात त्यांनी काही प्रमुख मागण्या केल्या होत्या. त्यातील काही मागण्या अशा: 12 वर्षाखालील व्यक्तीवरती बलात्कार झाल्यानंतर दोषी आरोपीला मृत्यूदंडाची शिक्षा देण्यात यावी. नंतर महिला अत्याचाराची प्रकरणे फास्ट ट्रॅक न्यायालयात सोडवून 6 महिन्यांच्या आत त्याचा निकाल देण्यात यावा. दिल्लीमध्ये 66,000 पोलीस कर्मचाऱ्यांची भरती करावी, तसेच सुधारित फॉरेन्सिक लॅबची व्यवस्था करावी. आपल्या या मागण्यासंदर्भात त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना खुलं पत्र लिहिलं होतं. दिल्ली महिला आयोगाच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर ट्विटरद्वारे ट्विट करत त्यांनी आपल्या 8 वर्षाच्या कामगिरीचा लेखाजोखा मांडला. त्या ट्विटमध्ये त्यांनी सांगितले की गेल्या 8 वर्षामध्ये 1,70,000हून अधिक तक्रारींचे निवारण केले.
केंद्र सरकार व राज्य सरकारला 500हून अधिक शिफारसी दिल्या आहेत. 60,000 अत्याचार पीडित महिलांचे समुपदेशन केले आहे व अनेक अनेक अत्याचार पीडित महिलांसाठी दिल्ली महिला आयोगाच्या वकिलांनी थेट मदत केली आहे. आत्ता आम आदमी पार्टीने त्यांचे राज्यसभेच्या उमेदवार म्हणून घोषणा केली आहे. एकूण संख्याबळाचा विचार करता त्यांची राज्यसभेच्या खासदारपदी निवड होईल असे दिसत आहे. सर्वच राजकीय पक्षांनी जर rajyasabha असेल, विधान परिषद असेल अशा ठिकाणी सुशिक्षित व सामाजिक चळवळीमध्ये काम करणाऱ्या प्रतिनिधींना जर संधी दिली तर देशातील अनेक समस्या सुटण्यास नक्की मदत होईल. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते मला कमेंटद्वारे जरूर कळवा. तुर्तास येथे थांबतो. धन्यवाद.